सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा स्वामी भक्तांचा अनुभव हा इतर अनुभवापेक्षा खूप वेगळा आणि खूप दुःखाचा आहे. दुःखाचा का म्हणते मी, कारण एखाद्यावर संकट येण्यास सुरुवात झाली की एकावर एक अशी येतच जातात. अशा स्थितीत फक्त स्वामींवरचा विश्वास डगमगू देऊ नका. जास्त वेळ न लावता आपण ताईंच्या शब्दात सुरुवात करूया. ताई म्हणतात, या अखंड ब्रह्मांडाचे चालक पालक मालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना कोटी कोटी प्रणाम. मी डिम डोंबिवली येथे राहते. मला जो अनुभव स्वामींनी दिला तो मला तुमच्याशी सांगावासा वाटतो. सर्व स्वामी भक्ता हो, गेल्या एक वर्षापासून मी स्वामी सेवेत आहे. जेव्हापासून स्वामी सेवा करण्यास सुरुवात केली तेव्हापासून खूप जास्त बदल माझ्या आयुष्यात घडला. माझी मुलगी पाच वर्षाची आहे. सगळं काही व्यवस्थित चालू होतं, सगळे सुखात आनंदात राहत होते. पण एकदा काय झालं, सगळं काही व्यवस्थित चालू असताना पण एकदा अचानक मुलगी बोलली, पोट खूप दुखतंय आणि जास्त दुखत होतं. आम्हाला वाटायचं की काहीतरी बाहेरचं खाण्यात आलं असेल म्हणून दुखत असेल. दवाखान्यात नेलं, तिथे सोनोग्राफी केल्यावर समजलं की पोटात गाठ आलेली आहे. मग काय, आमच्या पायाखालची जमीन सरकली होती आणि डॉक्टरने पण सांगितले की ही गाठ आपल्याला ऑपरेशन करून काढावी लागेल. त्यानंतर आम्ही खूप डॉक्टरांना विचारपूस केली, खूप सगळीकडे टेस्ट केल्या, पण सर्व डॉक्टरचं म्हणणं येत होतं की ऑपरेशन करावं लागेल. तेव्हापासून आम्हाला हे समजलं, तेव्हापासून आम्ही तिला रोज तारक मंत्राचं तीर्थ देत होतो आणि मनात एकच वाटायचं की अशक्य ही शक्य करतील स्वामी, स्वामी स्वामी नेहमी पाठीशी आहेत असे स्वामी स्वामी काहीतरी चमत्कार करा. तिला जेव्हा तहान लागत होती तेव्हा तेव्हा आम्ही तिला सारखं तारक मंत्राचं तीर्थ पाजत होतो. तिला ऑपरेशनसाठी नेलं, पण काही कारणामुळे त्या दिवशी ऑपरेशन झालं नाही. नंतर दुसऱ्या दिवशी सोनोग्राफी करण्यास सांगितले, पण अगदी चमत्कारच झाल्यासारखा झाला. डॉक्टर म्हणे की ती गाठ थोडी कमी झालेली आहे, आपल्याला ऑपरेशनची गरज नाही, ती गोळ्या औषधावर सुद्धा विरघळू शकते. खरंच अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामींनीच हे शक्य स्वामींमुळेच हे शक्य झालं आहे. नंतर तिला दवाखान्यात ॲडमिट केलं, मग त्यावर कोर्स चालू केला. एक आठवडा तिला गोळ्या औषधं सलाईन चालू होती. नंतर ती एकदम गाठ कमी कमी होत गेली, तिला एकदम बरं वाटू लागले. नंतर डॉक्टरने सांगितले की तुम्ही घरी गेला तरी चालेल, ती आता एकदम ठीक आहे.
खरंच मला तुम्हाला एकच सांगावंसं वाटते आहे की वेळात वेळ काढून तुम्ही रोज जरी हे तारक मंत्राचं तीर्थ जरी घेतलं आणि घरातील सर्वांना दिलं तरी सर्व संकटे अगदी दूर होतील. स्वामी अगदी पाठीशी आहेत हे या अनुभवातून समजते आहे. तर आता जाता जाता सर्वांनी श्री स्वामी समर्थ लिहून जावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय.